कोयना विभागातील मुसळधार पावसामुळे हुंबरळी गावात भीतीचे सावट. हुंबरळी गावातील ग्रामस्थांच्या डोळ्यात दरड कोसळण्याची भीती. रात्रभर जागते रहो करत जीवावर उदार होऊन पहारा देणारे ग्रामस्थ. शासकीय अधिकारी आणि मंत्र्यांकडून आश्वासनाची खैरात सुरू आहे, पण प्रत्यक्षात मदत अद्याप मिळालेली नाही. आश्वासन नको, तातडीने मदत द्या, अशी ग्रामस्थांची आर्त मागणी.
कुठला हे की खोल्या देतो म्हणलेले, अजून कुणी इकडे लक्षच दिलं नाही.
यांचा राग आहे ना, नाही नाही, यांचा राग आहे तो बरोबर आहे.
पावसाळा गेला.
आता काय झालं माहितीये का, खोल्या वाटणारे गेले निघून आणि सामंजस्यपणाने घेणाऱ्यांना आता त्याला तोंड द्यायला लागतं, एवढंच होते.
सर, तुम्हाला सांगतो का नाही, इथल्या लोकांना विचार, अक्षरशः रात्री ना, रात्री मी बसून काढतो बसून. पाऊस आला ना की एवढा पत्र्यावर आवाज येतो का नाही की बसल्याशिवाय, कारण हे सत्य स्वतः मी डोळ्याने बघितलेलं आहे. हा माणूस आहे ना, एवढ्या रात्री ते हे झालेलं, चौघजण जाऊ नका वरती, तरी चौघजण जाऊन त्या दगडापाशी बघून आले. दगडापासून एकटा माणूस फिरणारा तिथनं खाली आले तिकडे.
अहो, इथं रात्रभर आम्हाला झोप लागत नाही, तर लाईट नसती, पाऊस असा मुसळधार आणि असं झालेलं, मग आम्ही काय करणार?
तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांनी तातडीने हुंबरळी गावातील ग्रामस्थांचे कोयना नगर शाळेत सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केले आहे. अशाच अजून काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.